मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता बँक खाते हे आधार सीडिंग करणे आवश्यक असून खात्याला आधार सीडिंग केलेले नसल्याने तात्काळ आपले खाते संबंधित बँकेत सीडिंग करून घ्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केले. डीबीटीद्वारे थेट लाभ हस्तांतरणासाठी बँक खाते आधार सीडिंग करणे अनिवार्य आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी दिनांक 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुभा आहे. 31 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज केला तरी सर्व पात्र लाभार्थ्यांना जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये लाभ मिळणार आहे. 1 ते 31 जुलै 2024 पर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थ्यांना 17 ऑगस्ट रोजी डीबीटीद्वारे त्यांना बँक खात्यात जुलै व ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ जमा होणार आहे. तसेच दिनांक 1 ते 31 ऑगस्ट दरम्यान प्राप्त अर्जांची छाननी करून सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत योजनेचा लाभ देणार आहे. Uttam Brahmanwale, The Sting Operation News, Amravati.